तर बघा, हे 9 ब्लाऊज आहेत. 9 ब्लाऊज झालेत आज शिवून. चला आता घरी, 9 वाजले. नमस्कार मंडळी, जय भीम सर्वांना. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी शीतल. तर मी लवकरच आले दुकानात, कारण का ब्लाऊज न्यायला ते काका आले होते. तर त्यांना अर्जंटच पाहिजेच होते. त्या 8:30लाच येऊन बसले होते दुकानापुढं. तर मी त्यांना बोलले होते मी एवढ्या लवकर नाही येणार, काम वगैरे नाही आवरले माझे. पण ते तरी पण मी सगळं आवरून आले 9 वाजता. म्हणजे टाईम होतोच मला, म्हणजे लवकर नाही येत मी एवढ्या. पण जाऊ दे, एक ते लांबून म्हणजे गावातले नव्हते, ते बाहेरगावचे होते. त्याला कुठं थांबवावं म्हणलं, म्हणून मी आले लवकरच. आणि दिलं ब्लाऊज. सकाळी सकाळी पैसे आले हातामध्ये. हा मग काय, तर मग आता झाले कामाला सुरुवात. तर बघा मी खाली बसले आता, आणि आता हे चाललेत असे बॉल बनवायचे, ब्लाऊजला लावायचे. कुठे ब्लाऊज? हा बघा, या ब्लाऊजला लावायचे, हाताला आणि गळ्याला लावायचे. तर त्यांनी चांगली साडी अशी आहे हिरवी, तर मग त्याचं कॉम्बिनेशन करायचे. आणि एवढेच आहेत माझ्याकडे सध्या. हे हे टाकायचे त्याच्यामध्ये. तर अजून झाडून नाही घेतले, सगळा पसारा म्हणला आधी आवरा आणि नंतर झाडून वगैरे घ्यावं. ते कसे हवेने उडतात. तर एवढे बनवून घेते. झाले ब्लाऊजला बॉल लावून. हे बघा, बोटनेक ब्लाऊज आहे. असे सगळीकडून लावून घेतले. इथं हुक लावायचं आहे. बाहीला पण लावले आणि गळ्याला पण लावले. अशा कलरची साडी आहे. आणि हा पण बघा बोटनेक आहे, पॅक आहे, पाठीमागून पॅक आहे, नॉर्मली गळा आहे आणि मागून पण असा आहे, समोरून आणि पाठीमागून. आता याला लावायचे हुक. दोन्हीला पण. लवकर ये, <laughs> लवकर ये. नाही शिवायचं तुला ड्रेस? I
आता घ्या ना.
चल तू.
मग ते पोरगं आता.
तर बसले बाबा थोडंसं आता. 5-6 ब्लाऊज शिवले आज, ते पण 5 वाजेपर्यंत 5-6 ब्लाऊज झालेत आज शिवून. कट करून ठेवले होते बघा. तर खाली बघू शकता किती पसार आहे. तर मस्त आरामशीर बसले थोडंसं, म्हणलं पहिलं ना थोडं वेळ बस होता आणि नंतर 2-3 अजून झाले तर बरंच आहे. आहे का नाही बरं? आराम पण द्यायला, आराम पण घ्यावा लागतो ना थोडासा, आहे का नाही? आराम पण करावा लागतो थोडा. <laughs> इकडं भरपूर आहे. आणि हे सामान मी काल आणलेले आहे तागे, ते पण मी अजून ठेवले नाही, ठेवते आता थोड्या वेळाने. तर म्हणलं चला आज शिवलेत, काल पण 2 शिवले आणि बाहेर गेलो होतो, साहेबाला सुट्टी होती ना, तर मग चला म्हणलं थोडंसं सामान घेऊन आले. अस्तर, फॉल, लेस, हुक वगैरे काय जे लागते ते. शिक्रापूरला गेलो होतो आम्ही. तर थोडे वेळ बसायचं, आराम करायचा 10-15 मिनटं, मग काय लागायचं कामाला. तर बघा 7 ब्लाऊज शिवलेत माझे, 7 ब्लाऊज शिवून झालेले आहेत. आता झाला टाईम 7 वाजलेत. बघा 7 ब्लाऊज शिवले माय मी आज, बापरे. <laughs> बघा कट करून ठेवल्यावर ना काय नाही वाटत. मी नाही का त्या दिवशी 15, हा परवाच्या दिवशी 15 ब्लाऊज शिवले. काल तर काय 2च ब्लाऊज शिवलेत, काय एवढे काय ब्लाऊज नाही शिवलेत काल. आणि आज 7 ब्लाऊज झालेत, आता 1-2 होईलच. आता घेतलाय 8वा ब्लाऊज शिवायला. तरी एकाच लेडीजचे 3 आहेत, एका लेडीजचे 4 आहेत. आणि आता हे दुसऱ्यांचे म्हणजे एका एका गिरायकाचे कोणाचे 3 आहे, कोणाचे 4 आहे, असे ब्लाऊज झालेत आज. ते पण 4 टक्सच आहे बरं का, प्रिन्सेस नाही आहे त्याच्यातलं, एक पण नाही प्रिन्सेस, सगळे 4 टक्स आहेत. तर माझे ब्लाऊज झाले 9 ब्लाऊज शिवून, हा 9वा आहे. आज 9 ब्लाऊज शिवले, बापरे. तर थोडंसं राहिलं झालंच. आता टाइम झाला 9 वाजलेत. मशीन बंद. बापरे, आज 9 ब्लाऊज शिवले पहिल्यांदाच बरं का, बरेच दिवसातून मी आज पहिल्यांदा 9 ब्लाऊज शिवले. अयो माय, ते कापून ठेवले होते ना म्हणून. चालले, बाय. काय घेतलं खायला? आय टाकले, जा ना आता, इकडे कशाला येते?
बाई, मी कुठं आवाज दिला? तिनंच देत होती अगं मला आवाज. बाई आली ग, काय करणार बाई. अरे ती बघ ना, अरे ती बघ ना, हाय करते बघ ते, हाय कर. बया, कॅडबरी कशी केली बघा.
ए, बंद करा.
सगळी तोडली. थांब. हा, अयो, डान्स बघा, डान्स कशी करती. जा ना आता, जा मम्मी सोबत जा, जा पळ जा. हे बघ.
ए, बाय कर, बाय कर.
बाय करते, बाय. हे धर, हे घे, हे घे, हे घे. आ आ आ.
ए, त्यांना असं सांग, हे बघा.
हे बघा कॅडबरी.
ए, हे बघ.
बाय कर, बाय कर, सगळ्यांना बाय कर. ओ ओ ओ.
अरे झोपा रे आता, झोपा.
झोपा रे, तुम्ही जाऊन झोपा जा. 9 वाजलेत, जा पळा जा.
इथंच थांबते काय?
जा.
ए, गोदाडे बनव, गोदाडे.
नाही ग, साहेब नाही आले आमचे अजून, येतील.
सर नाही आले.
हो, सर नाही आलेत आमचे सर. सर नाही म्हणत नाही, मी साहेब म्हणतो. तू सर म्हणते का?
नाही, आम्ही काहीच नाही म्हणत, आम्ही म्हणतो म्हणतो direct.
हा का? टकले टकले, बाय. तर बघा, हे 9 ब्लाऊज आहेत. 9 ब्लाऊज झालेत आज शिवून. चला आता घरी, 9 वाजले.